नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टलवरती पसंतीक्रम जनरेट करणे आणि लॉक करण्याची सुविधा ही वाढवण्यात आलेली आहे. आज ही पाच शेवटची तारीख देण्यात आलेली होती, परंतु काही तांत्रिक टेक्निकल प्रॉब्लेममुळे पवित्र पोर्टल हे पा कालपासून एकदम पा स्लो चालत होतं आणि आज ते व्यवस्थित चालत आहे. तुम्हाला तुमचे पसंतीक्रम जनरेट करता येतील, ASSIGN करता येतील. तर हे जे पसंतीक्रम आहे तुम्हाला जनरेट करणं आणि लॉक करणं यासाठी बारा फेब्रुवारीपर्यंत पण मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तुम्हाला बारा तारखेपर्यंत म्हणजे पा शेवटच्या तारखेला सुद्धा शेवटच्या दिवशी तुम्ही तुमचे पसंतीक्रम जनरेट करू शकता, ते ASSIGN करू शकता आणि पा लॉक करू शकता. तर सध्या अजून जो लॉक करण्याचा ऑप्शन आहे तो अजूनही ॲक्टिव्ह झालेला नाही, परंतु आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्ही तुमचे प्राधान्यक्रम पा ASSIGN केलेले असतील, म्हणजे तुम्ही तुमचे प्राधान्यक्रम पा जनरेट केले, त्यानंतर जो काही दुस-, दुसरी स्टेप आहे तुम्ही तुमचे प्रेफरन्सेस पा सिलेक्ट केले, सिलेक्ट करून तुम्ही तुमचे प्रेफरन्सेस पा ASSIGN केलेले असतील. ASSIGN केले म्हणजे तुम्ही अशा पद्धतीने पण नंबरिंगला लावलेले असेल, कारण तुम्हाला जे पसंतीक्रम येतात ते कोणत्याही नंबरने येतात आणि जर तुम्ही ते व्यवस्थित नंबरिंग लावले नाहीत म्हणजे तुम्हाला पहिला पसंतीक्रम को-, कोणता पाहिजे, म्हणजे कोणत्या ठिकाणी तुम्हाला जॉब करायचा आहे, यासाठी तुम्ही हे अशा प्रकारे ASSIGN करता, म्हणजे थोडक्यात त्याला तुमचा पसंतीक्रम देता. आणि ज्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे पा ASSIGN करता त्यावेळेस तुम्ही हे जे पसंतीक्रम आहे ते तुम्ही सेव्ह करता. आता तुमचे पसंतीक्रम पा सेव्ह झाल्यानंतर जर तुम्हाला या पसंतीक्रमांची ASSIGN केलेल्या पसंतीक्रमांची तुम्हाला पी डी एफ डाउनलोड करून घ्यायची असेल, म्हणजे तुम्ही मोबाईलवरती किंवा पा लॅपटॉपवरती जास्त वेळ न बघता तुम्ही त्याची प्रिंट काढून घेतली तर तुम्हाला हार्ड कॉपीसह तुम्हाला ते व्यवस्थित बघता येईल. आणि जर समजा काही पसंतीक्रम तुम्हाला खाली रिअरेंज करायचे तुम्ही ते रिअरेंज पण नंतर करू शकता. आता ही जी प्रिंट आहे, ही जी पी डी एफ आहे ती कशा पद्धतीने डाउन-, डाउनलोड करून घ्यायची की जे तुम्ही पसंतीक्रम ASSIGN केलेले आहेत तर त्या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पा-, पाहूया. तर पहा यासाठी तुम्ही अशा प्रकारे तुमचे पसंतीक्रम पा ASSIGN केले किंवा तुम्हाला जर रिअरेंज करून घ्यायचे असतील तर तुम्ही ते रिअरेंज करून घेतले. तर बघा या ठिकाणी मी जे पसंतीक्रम आहे ते सगळे पा अशा प्रकारे अरेंज करून घेतलेले आहेत, म्हणजे ASSIGN केलेले आहेत. आता पा आपल्याला दुसरी स्टेप, शेवटची स्टेप करायची आहे, त्यासाठी आपण पा सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती पा क्लिक करायचं आहे. तर लक्षात ठेवा तुम्ही पसंतीक्रम ASSIGN करून घेतले, त्यानंतर पा सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती आपण पा क्लिक केलं की या ठिकाणी तुमची पा प्रोफाईलची माहिती वरती येणार आहे. जी तुम्ही प्रोफाईल भरली, सेल्फ सर्टिफिकेशन तुम्ही जे केलं त्याची सगळी माहिती वरती येईल. अ, त्यानंतर या ठिकाणी पा प्रेफरन्सेस पा स्टॅटिस्टिक्स येणार आहे की तुम्ही किती प्रेफरन्स पा ASSIGN केलेले आहेत. अ, त्यानंतर ASSIGN केलेल्या प्रेफरन्सची लिस्ट या ठिकाणी दिसेल. तुम्ही ज्या नंबरने पा प्रेफरन्स ASSIGN केले आहेत तर त्याच नंबरने या ठिकाणी तुमचे प्रेफरन्स, प्रेफरन्स पा दिसणार आहेत. आता खाली पा तुम्हाला डिक्लेरेशन दिसेल आणि या ठिकाणी पहा लॉक प्रेफरन्स हा ऑप्शन आहे. आता आपण बघूया की लॉक ऑप्शन चालू आहे का. तर तुम्ही, अ, लॉक प्रेफरन्स यावरती पहा जर क्लिक केलं तर या ठिकाणी तुम्हाला दिसेल की lock preferences facility will be available soon, म्हणजे अजून या ठिकाणी, अ, लॉक फॅसिलिटी पहा सुरू झालेली नाही. तर ज्यावेळेस पहा लॉक फॅसिलिटी सुरू होईल त्यावेळेस तुम्हाला इथे ओ टी पी येईल, ओ टी पी टाकायचा आणि लॉक करायचं. आता आपल्याला जे प्रेफरन्स तुम्ही ASSIGN केली त्याची पहा प्रिंट काढायची आहे, पी डी एफ डाउनलोड करून घ्यायची आहे. तर यासाठी काय करायचं आहे पहा, तर यासाठी काय करायचं, अशा प्रकारे तुमचे जे प्रेफरन्सेस आहेत ते तुम्हाला समोर दिसतील, खाली डिक्लेरेशन वगैरे येईल. त्यावेळेस तुम्हाला कंट्रोल पी असं पा करायचं आहे, कंट्रोल पी असं प्रेस करायचं आहे आणि त्यानंतर तुमची जी प्रोफाईल आहे त्या ठिकाणी वरती दिसेल आणि खाली तुमचे जे प्रेफरन्सेस आहेत त्याची पण लिस्ट दिसेल. तुम्ही ही जी पी डी एफ आहे ती पण सेव्ह करून ठेवू शकता तुमच्या लॅपटॉपमध्ये किंवा तुम्ही जर कॅफेमध्ये गेला असाल तर त्याची जी प्रिंट आहे ती पा काढून घेऊन या. तर अशा पद्धतीने तुम्हाला जे तुमचे प्रेफरन्सेस आहेत असाइन केलेले त्याची पा पी डी एफ डाउनलोड करून घेता येईल, त्याची प्रिंट काढता येईल आणि नंतर तुम्हाला त्याचा व्यवस्थित अभ्यास करता येईल. जर त्याच्यामध्ये काही बदल वगैरे करायचा असेल, कारण विदाऊट इंटरव्ह्यूचे कमी प्रेफरन्सेस तुम्हाला असू शकतात, परंतु विथ इंटरव्ह्यूचे भरपूर प्रेफरन्सेस असतील आणि तुम्ही असाइन केल्यावरती ते खरंच व्यवस्थित नंबरिंगने लागलेले आहेत किंवा नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला पी डी एफ डाउनलोड करून घ्यावं लागते किंवा त्याची पा प्रिंट काढून घेता येते. तर ते अशा पद्धतीने तुम्ही तुमची जी पी डी एफ आहे ती पा डाउनलोड करून घेऊ शकता किंवा त्याची पा प्रिंट काढून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून असाइन केलेले जे पसंतीक्रम आहेत त्याची पी डी एफ किंवा प्रिंट कशा पद्धतीने डाउनलोड करून घ्यायची या संदर्भातील हा छोटासा व्हिडिओ पा पाहिला आहे. तसेच तुम्हाला जो लॉक ऑप्शन आहे ते अजूनही सुरू झालेला नाही आणि लॉक ऑप्शन सुरू झाल्यानंतर तुम्ही तुमचे प्रेफरन्स लॉकही करू शकता. त्याचाही थोडासा मी डेमो दाखवला, तर तुम्ही तुमचे प्रेफरन्सेस स्वतः लॉक करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने पसंतीक्रम जनरेट करणं, लॉक करणे आणि आसान केले पसंतीक्रम त्याची प्रिंट काढून घेणं या संदर्भातील माहिती आपण या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली आहे. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी, महत्त्वाचे अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.